नमस्कार मंडळी, आज आपण अगदी दोन साहित्यांपासून खुसखुशीत अशी तिळाची चिक्की कशी बनवायची ते बघणार आहोत. हे बघा, अगदी पटकन होते, काही वेळ लागत नाही आणि अजिबात नो फेल रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती छान खुसखुशीत अशी झालेली आहे, छान अशा वड्या पडलेल्या आहेत आणि फक्त दोन साहित्यांमध्ये केलेली आहे मी. त्यासाठी पहिल्यांदा पूर्वतयारी करूया. एक पाट घ्यायचं, पोलपाट किंवा ज्या ताटावर तुम्ही वडी करणार आहात त्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. शक्यतो मोठं पसरट घ्यायचं आहे. आता इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे लाकडाचा, त्याला तूप लावून घेतलं, लाटण्याला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. आता एक पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये एक वाटी तीळ आहे ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर पहिल्यांदा तुम्ही अर्धी वाटी तीळ घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल आणि त्यानुसार तुम्ही परत दुसऱ्या वेळेस करू शकता. पण टेन्शन अजिबात घ्यायचं नाही आहे, एकदम मस्त होतात या वड्या, खुसखुशीत होतात आणि अजिबात चिवट होत नाहीत, कडक होत नाहीत बरं का. हे बघा, तुम्ही बघू शकता तीळ छान तडतडायला लागलेले आहेत, छान असे भाजून झालेले आहेत. पुन्हा एक मिनिटभर भाजून घेते आणि हे तीळ आहेत ते आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त आपले तीळ छान असे भाजून झालेले आहेत. लक्षात घ्या, तीळ शक्यतो भाजूनच घ्यायचे, कच्चे घ्यायचे नाहीत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर काय करायचं आहे, त्याच पॅनमध्ये काय करायचं आहे, जितके आपण तीळ घेतलेले आहेत तितकी साखर पसरवून घ्यायची आहे. तुमच्याकडे पसरट एखादं कुठली कढई असेल, भांडं असेल ते सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालेल, पण अशा प्रकारे साखर पसरवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला साखर अजिबात हलवायची नाहीये. जोपर्यंत अर्धवट साखर विरघळत नाही तोपर्यंत अजिबात हलवायची नाहीये. तुम्ही बघू शकता साखर थोडी थोडी विरघळायला लागलेली आहे, परंतु आत्ता लगेच हलवायची नाहीये, नाहीतर काय होतं की साखरेचे क्रिस्टल होतात. हे बघा, अजून थोडी आपण विरघळून देऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे, जास्त मोठी किंवा जास्त बारीकसुद्धा ठेवायची नाहीये. आता तुम्ही बघू शकता आपली अर्धवट साखर विरघळलेली आहे. हे बघा, बघूनच आपल्याला समजते. आता लगेचच आपण मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, एकदा सगळी अशी पूर्ण मिक्स करून घेऊया आणि पुन्हा पसरवून ठेवायची आहे, जेणेकरून आपली साखर आहे ती पूर्णपणे विरघळली जाईल. हे बघा, साईडला जी साखर लागलेली आहे ती सुद्धा आपण छान अशी मिक्स करून घेऊया. आता इथे मला दोन ते तीन मिनिटं लागलेली आहेत. आणखीन आपण दोन ते तीन मिनिटं साखर पसरवून पुन्हा अशीच ठेवून द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे कुठेही मी व्हिडिओ स्किप केलेला नाहीये. हे बघा, छान अशी साखर मिक्स करून घेतलेली आहे आणि पुन्हा दोन मिनिटं आपण अशीच ठेवून देणार आहोत. हे बघा, दोन मिनिटं आपण अशीच ठेवून देऊया, म्हणजे आपली साखर आहे ती पूर्णपणे विरघळली जाईल.
आता दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, दाखवते तुम्हाला, हे बघा पूर्णपणे साखर आपली विरघळलेली आहे. हे बघा एकदम छान. बस, आपल्याला जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण आपली साखर आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे. हे बघा पूर्णपणे आपली साखर विरघळलेली आहे. आता लगेचच आपण भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, जास्त वेळ घालवायचा नाही आहे. पटकन तीळ सगळे मिक्स करून घेऊयात. एकदम पटकन या तिळाच्या वड्या होतात. तुम्हाला जर तिळाचे लाडू करायला वेळ नसेल, तिळगुळ करायला वेळ नसेल तर पटकन ही तिळाची वडी करा, खायला खूप खुसखुशीत होते बरं का. आणि मी सांगितलेल्या प्रमाणात अर्ध्या वाटीची तरी नक्की करून बघा. आता तुम्ही बघू शकता आपले तीळ व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ते तूप लावलेल्या आपल्या चॉपिंग बोर्डवर काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ घालवायचा नाहीये. हे बघा अशा प्रकारे आपण सगळं जे मिश्रण आहे ते चॉपिंग बोर्डवर काढून घेऊया. तुम्हाला जरी आत्ता हे मिश्रण पातळ वाटत असलं तर ते लगेचच घट्ट होतं, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला अगदी पटपट पटपट करायची आहे. चमच्याला लागलेलं आहे ते सुद्धा आपण काढून घेऊयात. हे बघा अगदी पटपट करायचं आहे, त्यासाठीच आपण तूप आधीच चॉपिंग बोर्डला लावून घेतलं होतं. आता लगेचच आपण तूप लावलेलं लाटणं घ्यायचं आहे आणि जेवढी पातळ लाटता येईल तेवढी आपल्याला ही तिळाची वडी पातळ करायची आहे. हे बघा जेवढं पातळ करता येईल तेवढं करायचं आहे. आता काय झालेलं आहे, माझं मिश्रण थोडंसं जास्त झालेलं आहे आणि चॉपिंग बोर्ड आहे तो थोडासा कमी पडतोय मला, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा ज्यावर तुम्ही वडी थापणार आहात किंवा लाटून घेणार आहात ते थोडंसं पसरट रुंद असावं. हे बघा आता लगेचच आपण ह्याचे कट मारून घेणार आहोत, म्हणजे ही कापून घेणार आहोत, कारण की लगेचच पाच मिनिटांमध्ये ही वडी आपली तयार होते. त्यानंतर लगेच आपल्याला कट करता येत नाही, त्यामुळं हे बघा गरम गरम असतानाच मी अशा प्रकारे थोडेसे कट मारून घेणार आहे. आता खरं सांगायचं तर ही आपली जी तिळाची वडी आहे ती आणखीन पातळ झाली असती, पण काय झाले चॉपिंग बोर्डवर जागाच नाही आहे, त्यामुळं थोडीशी ही जाड झाली आहे. पण तुम्ही करताना मी तुम्हाला आवर्जून ही टीप सांगते की तुम्ही पातळ अशी लाटून घ्यायची, जितकी पातळ करता येईल तितकी पातळ करा, म्हणजे आपली ही तिळाची वडी आहे ती अगदी दोन ते तीन मिनिटातच सुकते. म्हणजे बोर्डपासून अगदी दोन ते तीन मिनिटानंतर हे बघा वेगळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा अगदी खुसखुशीत ही तिळाची वडी होते आणि अगदी झटपट होते. पण तुम्हाला मी नक्की सांगेन ह्या संक्रांतीला अगदी अर्ध्या वाटीचे तरी तुम्ही ही नक्की वड्या करून बघा, भरपूर वड्या होतात.
हे बघा, आणि पातळ करायची आहे वडी, जेवढी पातळ लाटू ना तेवढ्या खुसखुशीत ह्या वड्या होतात. आता माझ्या थोड्याशा खरं सांगते जाडच झाल्यात, पण तुम्हाला खरं सांगते तुम्ही करताना थोडीशी पातळ करा, नक्की चांगल्या होतील, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, मस्त आपल्या तिळाच्या झटपट वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आवडत असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.